प्रश्न पहिला, मानवी कपड्यांचा प्राचीन शोध अंदाजे किती वर्षापूर्वी लागला गेला? पर्याय आहे ए एकोणचाळीस हजार वर्षापूर्वी, बी पन्नास हजार वर्षांपूर्वी, सी दहा हजार वर्षांपूर्वी, डी तीस हजार वर्षांपूर्वी. तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये लिहा. तुम्हाला प्रत्येक प्रश्नामागे पाच सेकंदाचा टाईम दिला जाईल. तुमची वेळ सुरू होते आत्ता. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी तीस हजार वर्षापूर्वी. प्रश्न दुसरा, भारतातील सर्वात विस्तीर्ण आणि भव्य किल्ला कोणता मानला जातो? पर्याय आहे A Torna, B Raigad, C Pratapgad, D Chittorgarh. बरोबर उत्तर आहे पर्याय डी चित्तोडगड. प्रश्न तिसरा, भात शिजवताना लवंगाचं पाणी वापरल्यास कोणता आरोग्य दोष नियंत्रित राहतो? पर्याय आहे ए लकवा, बी मधुमेह, सी कावीळ, डी कॉलरा. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय बी मधुमेह. प्रश्न चौथा, गलिव्हर्स ट्रॅव्हल्स हे प्रसिद्ध पुस्तक कोणी लिहिले आहे? पर्याय आहे A Jonathan Swift, B Charles Dickens, C J K Rowling, D Daniel Defoe. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए जोनाथन स्विफ्ट. प्रश्न पाचवा, भारतात सोयाबीन उत्पादनात सर्वात आघाडीवर कोणते राज्य आहे? पर्याय आहे A Bihar, B Uttar Pradesh, C Maharashtra, D Madhya Pradesh. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय डी मध्य प्रदेश. असेच दररोज नवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. प्रश्न सहावा, अंगावर पित्त उठल्यावर कोणत्या पदार्थाचं पाणी लावल्याने आराम मिळतो? पर्याय आहे ए चिंच, बी कोकम, सी आमसूल, डी दालचिनी. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी आमसूल. प्रश्न सातवा, उगवत्या सूर्याचा देश म्हणून कोणत्या राष्ट्राची ओळख आहे? पर्याय आहे A Japan, B Russia, C चीन, डी दक्षिण कोरिया. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए जपान. प्रश्न आठवा, भारतातील कुठल्या राज्यातील महिलांची सुंदरता विशेष प्रसिद्ध मानली जाते? पर्याय आहे A Jammu Kashmir, B Maharashtra, C Kerala, D Punjab.
त्याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी, केरळ. प्रश्न नववा, कोणत्या फळाचं बी सापाच्या विषाला निष्प्रभ करण्यासाठी उपयुक्त मानलं जातं? पर्याय आहे ए चिंच, बी लिची, सी काकोडा, डी जांभूळ. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय सी, काकोडा. प्रश्न दहावा, ॲलिस इन वंडरलँड या प्रसिद्ध पुस्तकाचे लेखक कोण? पर्याय आहे A Lewis Carroll, B J K Rowling, C Jonathan Swift, D Charles Dickens. तर याचे बरोबर उत्तर आहे पर्याय ए लुईस कॅरोल. तर आजचा शेवटचा प्रश्न आहे, ग्रेट पिरॅमिड ऑफ गिझा कोणत्या देशात आहे? पर्याय आहे A Jordan, B Brazil, C France, D Egypt. तर याचे उत्तर कमेंट करून कळवा व असेच आपले दररोज ज्ञान वाढवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत.